अध्यक्ष महोदय, या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा आकडा का वेगळा वेगळा आला? तर केंद्र सरकार हे रॅन्डम तपासणी करतं म्हणून त्यांचा वेगळा आकडा आला. राज्य सरकार हा जिथं स्रोत आहे तिथली तपासणी करतो म्हणून त्याचा आकडा वेगळा आला. मी आरोप नाही केलेला, त्यांची तपासण्याची पद्धत वेगळी आहे. राज्य सरकार, ऐका हो, ऐका, मध्ये बोलू नका, बोलू नका. हा, तुम्ही शांत बसा, शांत बसा, तुम्ही शांत बसा, शांत बसा, शांत बसा, शांत बसा, शांत बसा.
मंत्री महोदय ठीक आहे, बसून घ्या. मी सांगतो, अहो मी सांगतो, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
उत्तर देतोय मी, उत्तर देतोय
माझी सभागृहाला विनंती आहे, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. माझी सभागृहाला विनंती आहे, माझी सन्मान्य मंत्री महोदयांना विनंती आहे आणि सदस्यांना विनंती आहे, आपसात बोलू नका.
मी, उत्तर देतोय. आणि उत्तर देऊन जर कोणी खाली बोलत असेल,
इथे अध्यक्ष बसलेले आहेत, आपण अध्यक्षांना ऍड्रेस करा, आपसात बोलू नका. बसा, बोला, बसा, तुम्ही बसा.
अहो त्यांनी प्रश्न विचारला, त्यांचं उत्तर ऐका, नाही ऐकलं तर नवीन नवीन तुम्ही विचारा ना, खालून सगळे बोलणार तर कसं उत्तर देणार माणूस?
ठीक आहे, तुम्ही बोला, बोला, आपण बोला. मी
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी राऊत साहेब जे बोलले, राऊत साहेब केंद्र सरकार जी तपासणी करतं ते रॅन्डम करतं आणि आपण जी तपासणी करतो ते स्रोत करतो. त्यामुळे त्यांनी जी रॅन्डम तपासणी केली त्याच्यामध्ये 35%, आपण स्रोत प्रमाणे तपासणी केली तर 11.5%, असा फरक जो आलाय हा वेगळ्या वेगळ्या एजन्सी तपासल्यामुळे तो आलेला आहे. त्याच्यामध्ये मी आक्षेप नाही घेतला, उलट खरी माहिती दिलेली आहे. तरी सुद्धा याबाबत सन्माननीय आमदार महोदयांनी जी मागणी केलेली आहे, जसं बम साहेब असतील किंवा नानाजी असतील किंवा रोहितजींनी सांगितलं असेल की या ठिकाणी तर कृषी मंत्री, पर्यावरण मंत्री यांच्यासोबत आपण सगळेजण मिळून एक बैठक लावू आणि त्याच्यामध्ये काय पर्याय काढता येतो तो काढण्याचा प्रयत्न करू.
ठीक आहे,
इथे अनेक मंत्री येतात, अभ्यास करून येतात, स्वतः मुख्यमंत्री महोदय स्वतःचे उत्तर देतात, उपमुख्यमंत्री उत्तर देतात. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडे विनंती राहील की आपण आपल्या दालनात या विषयाबद्दल एक बैठक बोलवा. कारण काय झालंय, मंत्री महोदयांचं प्रत्येक उत्तर केंद्र सरकारचं रॅन्डम आहे. ह्यांनी MIDC, आता आपलं राज्य कृषीप्रधान राज्य आहे, इंडस्ट्रियलाइज राज्य आहे, आपण बोटं दाखवून चालणार नाही. आणि जर आतापर्यंत ह्यांना वाटत असेल की आता बैठका लावायला पाहिजेत, लावायला पाहिजेत, मग खातं कळलंय की नाही हा मूळ विषय राहतो ना इथे. तर अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडे विनंती राहील की खात्याचा अभ्यास करून बघा, सत्ताधारी पक्षाचे पण अनेक प्रश्न आहेत आणि ते उत्तर देऊ शकत नाहीत सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना. तर माझी आपल्याकडे विनंती राहील की हे उत्तर राखीव ठेवा, मंत्र्यांना सांगा अभ्यास करून उत्तर द्या.
चला पुढे. रोहित पवार बोला.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, माझ्या नंतर आपण उत्तर.
ठीक आहे, एक मिनिट,
थांबा तुम्ही, मला बोलू द्या, थेट मला बोलू द्या.
एक मिनिट. रोहितजी, रोहित पवार बस, रोहित एक मिनिट.
अहो
अहो माझ्याकडे
त्यांच्या बापाला मी कळलं होतं म्हणून त्यांनी मला खातं दिलं होतं, हे त्यांना माहित नाही अजून.
एक बोला मंत्री महोदय, बोला मंत्री महोदय, बोला.
त्या वडिलांना कळलं होतं म्हणून त्यांनी मला हे खातं दिलं होतं.
ठीक आहे.